लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
गोवा बनावटीच्या विदेशी मद्याची मोठी तस्करी उधळली, एक पूर्णांक चोपन्न कोटीचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथक क्रमांक एकने सिन्नर नाशिक रोडवर मोठी कारवाई करत परराज्यातील गोवा बनावटीच्या विदेशी मद्याची अवैध वाहतूक उधळून लावली. या कारवाईत सुमारे एक कोटी चोपन्न लाख नव्वद हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुप्त माहितीच्या आधारे शिंदे पळसे टोल नाका परिसरात वाहन तपासणी सापळा रचण्यात आला होता. तपासणी दरम्यान के ए बावन्न सी छत्तीस सत्याऐंशी क्रमांकाच्या आयशर सहा चाकी ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये रॉयल ब्ल्यू व्हिस्की एकशे ऐंशी मिलीच्या एकूण पासष्ट हजार सातशे साठ सीलबंद बाटल्या, एक हजार तीनशे सत्तर बॉक्स आढळून आले आहेत. या प्रकरणी चालक या प्रकरणी चालक कवरा राम हरभजराम, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार बाडमेर, राजस्थान यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एक हजार नऊशे एकोणपन्नास अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जप्त मुद्देमालामध्ये मद्यसाठा, संबंधित ट्रक व एक मोबाईल संच यांचा समावेश आहे. ही कारवाई आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक विलास बामणे व त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. पुढील तपास दुय्यम निरीक्षक संजय भिवा सावंत करत आहेत.
करांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.